नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 30 सप्टेंबर, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा बैल बाजार दाखवतोय. हा जो बाजार आहे दर मंगळवारी बाजार भरतो. तालुका जिल्हा धुळे आहे. बाजारामध्ये माळवी, गावरान, शेरी, खिलार, ठेलारी अशा सर्व जातीच्या बैलजोड्या बाजारामध्ये आलेल्या असतात. 30,000पासून तर तुम्हाला 1 लाख रुपये किमतीपर्यंत इथं बाजारामध्ये जोड मिळणार आहे. 50-60 हजार रुपये, 40,000 रुपये अशा किमतीच्या पण बाजारामध्ये छोट्या जोड्या आलेल्या असतात आणि मोठ्या जोड्या पण असतात मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाजार वगैरे फुल असा बाजार वगैरे भरलेला आहे, जबरदस्त गर्दी आहे बाजारामध्ये. तर आपण तुम्हाला काही मोजक्या जोडीची किमती वगैरे सांगणार आहोत. कसं आहे, बाजारामध्ये भरपूर जोड्या आलेल्या असतात, प्रत्येक जोडीची व्हिडिओमध्ये किंमत वगैरे सांगता येत नाही. तर त्यामुळे आपण कसं आहे, मोजक्या चांगल्या चांगल्या जोडींची तुम्हाला आपण किंमत वगैरे सांगून देतो, त्यावरती तुम्हाला एक अंदाज वगैरे लागून जातो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मित्रांनो आपण तुम्हाला टिंगू शेट यांची दावण वगैरे दाखवतोय. तर यांच्या दावणीला पण आज 10-15 बैल आहेत, तर त्यांच्याकडून पूर्ण गॅरंटी वगैरे राहते. तर जोड्या बघा तुम्ही, एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे. किती जोड्या शेट आज?
12 होईल.
आज 12 बैल आहे.
हो.
बरं बरं. ही जोड कशी?
ही जोड 4 दात 6 दात आहे.
एक 4 दात 6 दात चालू सर्व कामा, गाडी वक्कर चालू.
हो, गाडा वक्करला चालू आहे. हो, फक्त मारते. सांगायचे 65 आहे.
65,000.
हो, यांची बी 65 आहे सांगायला.
हे वाले यांचे 65 सांगायचे, चालू सर्व काम.
हो हो, 60ला फायनल, सर्व कामाला झुपून देऊ.
60ला फायनल आहे.
हो, दोघी जोड्या 60-60च्या भावाची.
तर बघा मित्रांनो, दोघी जोड्या 60-60च्या भावाचे आहे. सर्व कामाला जोड्या चालू असणार आहे.
हो, यांचे सांगायला 95 आहे, 90ला देऊन देऊ.
95 सांगायला, 90ला द्यायची आपल्याला, गॅरंटी राहते आपल्याकडून.
हो, सर्व गॅरंटी. हे मद्रासी.
बरोबर. हा मद्रासी आहे का?
हो, 55 सांगायचे त्याचे.
एकदम गरीब आहे.
गरीब एकदम, बाई माणूस कोणी बी सोडो.
55 सांगायची, 51ला फायनल आहे.
51ला फायनल. हो, हे 55,000चं आहे.
आहे एक तर बघा मित्रांनो, एक टाप 55,000 रुपयाचा आहे.
हो, जोड घेतली तर 21ची.
जोड तिकडची जोड 1.20ची,
हो, तिघींमध्ये कोणता बी लावा.
तिघीमध्ये कोणताही लावा, 1.20ची जोडी आहे.
याचे सांगायचे 55 आहे, त्याची 21 आहे.
बरोबर, 1.20 आहे. बरोबर, गॅरंटी पूर्ण.
पूर्ण गॅरंटी.
बरं, नंबर बोला तुमचा,
नाही चाललं तर विक्की दादा देऊन देऊ वापिस.
नंबर बोला तुमचा, नंबर.
हा, व्यापारी आहेत. 8329651512.
तर बघा मित्रांनो, आजचा बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. इथून असा बाजार भरलेला आहे. तुम्हाला आपण पूर्ण बाजार दाखवतो. हे बघा बघा, फुल असा आजचा बाजार वगैरे भरलेला आहे. आता तुम्हाला आपण एक छोट्या छोट्या जोड्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर हे बघा मित्रांनो, बिलाडीचे व्यापारी यांच्याकडे एक जोडी आलेली आहे. छोटी जोडी, एकदम मस्त जोडी आहे. भाऊ किती किंमत आहे जोडीची?
50,000 रुपये.
50,000 रुपये का? किती जाते ही जोडी?
ही पूरी झालेली.
पूर्ण झालेले आहे का?
हा.
चालू आहे भाऊ कामाला.
हा, काम चालू.
तर बघा मित्रांनो, एकदम छोटी जोड आहे. जर कोणाला खरेदी करायची असेल, व्यवहारमध्ये कमी जास्त होईल. सांगायची किंमत आहे ही फक्त. ही पण आपली आहे का?
हा,
यांची किती सांगायची?
त्यांचे 55,000.
55.
हा, 55 55.
किती? 55 आहे का? तर बघा मित्रांनो, या जोडीचे 55,000 सांगायचे, व्यवहारात कमी जास्त होईल. ती पण चालू आहे सर्व कामाला.
हा, सगळ्या गावाला चालू.
कायम जोड्या राहते का भाऊ तुमच्याकडे?
हा, आपल्याकडे काय नाही, गॅरंटी.
गॅरंटी राहते आपल्याकडून. बरं, नंबर बोला तुमचा.
7767895270.
बरोबर. हे पूर्ण आहे का दादाला?
हा, पूर्ण आहे पूर्ण.
हे दाताला पूर्ण आहे.
हा, एक करतात. या एक करतात.
एक करतात का? आणि याच्यामध्ये हे पण पूर्ण आहे.
पुरे.
तर बघा मित्रांनो, हे थोडे नवे बैल आहे, त्यामुळे अशी किंमत 60,000 रुपये सांगायची, 50 सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. आणि यांचे 55 सांगायची. तर बघा मित्रांनो, तुम्ही बाजार बघा, तुम्ही बाजारामध्ये फुल गर्दी. सध्याची जेवढी बाजार भरताय एकदम फुल असं बाजार भरताय. हे बघा, गर्दी बघू शकता तुम्ही बाजारामध्ये. आता तुम्हाला आपण इथं काही दोंडाच्या बाजारा, दोंडाच्याकडचे जे व्यापारी आहेत तर त्यांची आपण तुम्हाला इथं जोडींची किमती वगैरे सांगणार आहोत. तर आपण इथं काही जोड्या आलेल्या आहेत, तर त्या जोडींची तुम्हाला आपण किमती वगैरे व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर बघा, हे बघा, दोंडाईचा जे व्यापारी मित्रांनो, इकडं जास्त करून इकडं उभे असतात दोंडाईचे जे व्यापारी. हे बघा. नमस्कार नितीन भाऊ, किती बैल आहे आज?
8 बैल.
8 बैल आहे का आपल्याकडं? तर बघा मित्रांनो, आज 8 बैल आहे आणि सर्व मोठे मोठे बैल आणलेले आहे त्यांनी आज बाजारामध्ये. बरोबर. ही एक सिंगल सिंगल आहे का?
सिंगल सिंगल.
कशी किंमत आहे यांची सिंगलची?
41,000.
याची 41 सिंगलचे, याचे 40 आणि यांची याचे 35 आणि जोडीचे 55.
त्याचे 40, त्याचे 35 आणि 55.
तर बघा मित्रांनो, जोडवर बघा गावरान टेलारी जोडी 55,000 सांगायची किंमत आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे. तुम्हाला आपण मागून सुद्धा जोडी दाखवणार आहोत एकदम. हे बघा, हे पण आहे का आपली? ही जोडीची किती आहे? हिचे 65,000 आहे. चालू आहे सर्व कामाला.
सर्व कामाला सगळं चालू.
तर बघा मित्रांनो, सर्व कामाला चालू आहे. कायम बैल असतात त्यांच्याकडे दोंडाईच्या बाजारामध्ये गुरुवारच्या दिवशी. तर जर तुम्हाला बैल खरेदी करायची असेल तर तुम्ही नक्की संपर्क वगैरे करू शकता. हे बघा, गावरान टेलर जोडी समोरची एक सिंगल सिंगलची किंमत तुम्हाला सांगितलेली. एक जोडी हिची पण तुम्हाला किंमत वगैरे सांगितलेली. तर तुम्हाला आपण नंबर वगैरे दिलेला आहे व्हिडिओमध्ये, जर कोणाला जोडी खरेदी करायची असेल नक्की संपर्क करा. तर बघा मित्रांनो, आता तुम्हाला आपण या बैलांची किमती वगैरे सांगितलेली, ते पुढून व्यवस्थित दिसत नव्हते, तर त्यामुळे आपण तुम्हाला मागून दाखवलेले. हे बघा, या बैलांची तुम्हाला आपण किंमत वगैरे सांगितलेली आहे. हे बघा, एक गावरान टेलर जोड आहे, तिची पण किंमत सांगितलेली आहे.
45 व्यापारी माग
तर आपण तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे, जर कोणाला जोडी खरेदी करायची तर नक्कीच तुम्ही संपर्क वगैरे करू शकता. हे बघा, इथं पण काही व्यवहार वगैरे चालू आहे. बघू किती किंमत आहे भाऊ जोडीची? गांधीची आहे का? किंमत किती आहे? 85. तर बघा मित्रांनो, गांधीचे राहणार आहे ते, 85 किंमत आहे जोडीची. बघा मोठी जोडी, अशा मोठ्या मोठ्या जोड्या बाजारामध्ये आलेल्या असतात. एक नंबर जोडी आहे. हे बघा.
आकाश भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार. पण आता इथं व्यवहार वगैरे चालू आहे. हे बघा, व्यवहार वगैरे चालू आहे जोडीचा. 45,000ला मागितली गेलेली आहे. कितीला मागितली हो?
45 व्यापारी माग राहणार ना दादा, नाही जरा चुकाडू ना.
45,
43 ना पहिले दे.
43.
अरे जाऊ दे रे, फोटो नाही नाही. अरे ठोकणार. देखो.
किती 43? किती ते आपण 50 सांगितलेली आहे का?
43 मागणार ना, मी 50 सांग राहिलो भाऊ. एकटंच पुरं व्हायला बट्या काम चालू आहे.
बरोबर. सर्व कामाला चालू आहे का? बरोबर.
मार्के उठ्या पटे आणि गॅरंटी पटी.
सर्व गॅरंटी आहे. तर बघा मित्रांनो, दोन्हीचा जे व्यापारी आहेत ते कायम बैल असतात त्यांच्याकडे.
500 हजार भेटणार तर देऊ तुम्ही बस.
हे बघा, 43,000ला ही जोडी मागितली गेलेली आहे. हे बघा, त्यांनी 45 सांगितलेली आहे.
वस्तू वस्तू देख ना मारा.
हे बघा,
काय नाही, जास्त नाही सांगणार. लाटून नाही बस.
तर बघा मित्रांनो, व्यवहार लाईव्ह चालू आहे. जर व्यवहार झाला तर तुम्हाला आपण 100% व्यवहार वगैरे दाखवणार आहोत. 1,000 रुपये साठी राहून गेला व्यवहार, पण 100% होईल तो व्यवहार.
दांडे चांगले आहेत ना दादा, माल भेटत दादा. नाही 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 नाही, वस्तू चांगली नाव नको दादा, चांगली वस्तू नाव नको ठेवू. हा. यार पटकन साईड पण येत. हा, तुला नाव नाही घे. ठोक ठोक. अरे ठोक रे आपण. नाही नाही, काही आशा करू नको. ठोक ना भाऊ, जाऊ दे ना.
तर बघा मित्रांनो, व्यवहार वगैरे झालेला आहे. 44,000मध्ये जोडी दिलेली आहे. बघा जोड वगैरे बघा तुम्ही, जोड वगैरे बघून घ्या. 44,000मध्ये आता म्हणजे असे योग्य किमतीमध्ये जोड्या मिळत आहेत. सीझनमध्ये अशी जोड 60,000चा पुढे मिळते. 44,000मध्ये जोड दिलेली आहे. हे बघा, असा आता सध्या बाजारामध्ये व्यवहार वगैरे होतोय. हे बघा, व्यापारी कसं एक कधी जोडीची किंमत सांगताना 15-20 हजार रुपये जास्त वाढून सांगत असतात, पण व्यवहार असा होत असतो. 44,000ला ती जोड दिली त्यांनी.